नमस्कार, मी सीमा आणि स्वागत आहे आपल्या कुकिंग कॉर्नरवर. पावसाला सुरुवात झालेली आहे आणि घरामध्ये पाहिलं तर आपल्याला झुरळं वाढलेली दिसतात. छोटी छोटी झुरळं सगळीकडे दिसतात. तर आज आपण बघणार आहोत ह्या झुरळांना पळवून लावण्यासाठी एक अत्यंत सोपा उपाय. तर मी इथे वापरत आहे बोरिक ॲसिड. बोरिक ॲसिड मी इतर वेळी तांदळासाठी किंवा डाळीसाठी वापरते, ज्यामुळे त्यांना कीड लागत नाही. तर इथे मी 2 चमचा बोरिक ॲसिड घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याची आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. तर कॉर्नफ्लॉवरमुळं काय होतं की पावसाळ्यामध्ये एक ओलसर वातावरण असतं आणि कॉर्नफ्लॉवर हे लवकर वाळतं, ज्याच्यामुळे बुरशी येण्याची शक्यता खूप कमी असते जिथे आपण ही पेस्ट लावणार आहोत. त्यामुळे ते कॉर्नफ्लॉवर टाकून मी अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने याची पेस्ट तयार करून घेत आहे. जर आपल्याला याच्या गोळ्या तयार करायच्या असतील तर कॉर्नफ्लॉवर जास्त टाकलं तरी चालेल किंवा त्यासोबत एक अर्धा चमचा मैदा टाकला तरी याच्या गोळ्या तयार होतात. याची पेस्ट बनायला थोडीशी जड जाते, कारण कॉर्नफ्लॉवर आणि बोरिक ॲसिड हे पाण्यामध्ये लवकर विरघळत नाही. अशा प्रकारे आपली खूप अत्यंत सोप्या पद्धतीने आणि अत्यंत कमी खर्चात ही पेस्ट तयार होते. आणि ही पेस्ट आपल्याला जिथे जिथे वाटतं की cockroaches दिसतायत आहेत त्या प्रत्येक जागेवरती आपण याला लावू शकतो आणि याचं ॲप्लिकेशन आपण हाताने सुद्धा करू शकतो. तर अशा प्रकारे आपली पेस्ट तयार झालेली आहे. मी ही एका वाटीमध्ये काढून घेते आणि ही पेस्ट वापरण्यापूर्वी यामध्ये मी आता थोडीशी साखर टाकणार आहे. ह्या साखरेमुळे जे cockroaches आहेत त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि जेव्हा हे खातात तेव्हा ते मरतात किंवा पळून जातात. अशा प्रकारे साखर मिक्स करून आता ही पेस्ट आपण कुठल्याही जागेवरती लावू शकतो. आता मी इथं प्युरिफायरच्या जागेवरती लावतीये, कारण इथे बऱ्याचदा cockroaches दिसतात, किचन कट्ट्यावरती दिसतात, त्यामुळे इथे लावतीये. तर ही अशी अत्यंत गुणकारी, बनवायला सोपी, घरच्या घरी व कमी खर्चात जास्त उपाय देणारी अशी पेस्ट आजच घरी बनवून बघा आणि ती सगळीकडे लावून बघा. आणि कॉकरोचेसचं पळाले तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.